नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आता आपण पाहणार आहोत की सेंटर वर्सेस सुप्रीम कोर्ट असं का झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाबद्दल सेंटरने असं म्हटलेलं आहे, केंद्र सरकारने, की संविधानाच्या चौकटीबाहेर जाऊ नका. म्हणजे सरकारचा सर्वोच्च न्यायालयाला हा इशारा आहे. प्रकरण नेमकं काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मागं तामिळनाडूमध्ये स्टॅलिन गव्हर्नमेंटचं विधेयक सगळी जी राज्यपालांनी स्थगित ठेवलेली होती, त्या विरोधामध्ये घटनेच्या कलम 142च्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने त्याला मुदत ठरवून दिली. 3 महिन्याच्या आत तुम्हाला निकाल द्यावी लागतील आणि 10 विधेयकं निकाली काढली. त्यामुळं हा सगळा प्रकार घडतो आहे का, नेमकं हे प्रकरण काय आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. राज्य विधानसभेनं पाठवलेल्या विधेयकावर राष्ट्रपती व राज्यपालांनी निर्णय घेण्यासाठी 3 महिन्याची मर्यादा ठरविण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला केंद्र सरकारने विरोध केलेला आहे. आता हा निर्णय कसा होता, कारण राज्यपाल हे पद सातत्याने, मग ते कुठलंही सरकार असो, ते घटनात्मक पद असूनही घटनाविरोधी वर्तन करताना आपण पाहिलेलं आहे. म्हणजे राज्य विधिमंडळाने पाठवलेल्या विधेयकावर निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपती व राज्यपालांना वेळेची मर्यादा निश्चित केली. मात्र या निर्णयाला केंद्र सरकारकडून विरोध करण्यात आलेला आहे. अशी कालमर्यादा निश्चित करून दिल्यानं राज्याच्या विविध संस्थांमधील म्हणजे कार्यपालिका, न्यायपालिका आणि विधिमंडळ जे घटनात्मक संतुलन बिघडू शकतं असं केंद्राचं म्हणणं आहे. विधेयकांना संमती देण्याचा राज्यपालांकडे विशेष अधिकार असून त्यावर न्यायालय प्रश्नचिन्ह उभं करू शकत नाही असंही केंद्र सरकारने म्हटलेलं आहे. 12 ऑगस्ट रोजी न्यायालयात सादर केलेल्या लेखी निवेदनात महाधिवक्ता तुषार मेहता यांनी हा मुद्दा मांडलेला आपण पाहिलेला आहे. राज्य विधिमंडळाकडून आलेल्या विधेयकावर राष्ट्रपती व राज्यपालांनी किती कालावधीत निर्णय द्यावा याबाबत वेळ मर्यादा घालता येईल का या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात 5 न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. या प्रकरणात महाधिवक्ता तुषार मेहता यांनी मंगळवारी दिलेल्या लेखी निवेदनात न्यायालयाला सांगितले की लोकशाहीतील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर न्यायव्यवस्थेकडे आहे असे नाही. जर एखाद्या घटकाने दुसऱ्याच्या अधिकार क्षेत्रावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्यातून संविधानाच्या रचनेमध्ये नसलेला घोळ व असंतुलन निर्माण होईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे खंडपीठाने काय निर्णय दिले होते हे जर आपण तपासून पाहिले तर एप्रिलमध्ये सर्वोच्च न्यायालयातील दोन न्यायाधीशाच्या खंडपीठाने राज्यपालांना प्रलंबित विधेयकावर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा दिली होती. तसेच राज्यपालांकडून राखून ठेवलेल्या विधेयकावर राष्ट्रपतींनी 3 महिन्यात निर्णय द्यावा असा आदेशही देण्यात आलेला होता. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाकडे या निकालाबाबत 14 महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले होते. मेहता यांनी पुढे स्पष्ट केले की सत्ता विभाजन हे संविधानाचा मूलभूत भाग असले तरी प्रत्यक्षात काही प्रमाणात एकमेकावर नियंत्रण दिसून येते. तरी देखील काही क्षेत्र अशी आहेत की जी स्वतंत्रपणे फक्त त्या त्या घटकासाठी राखीव आहेत आणि इतर कोणत्याही घटकाने त्यात हस्तक्षेप करू नये. मग राष्ट्रपती आणि राज्यपालाची पदे अशा विशेष अधिकार क्षेत्रात येतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. लोकशाहीत थेट निवडणुका हा एकमेव मार्ग नसतो असंही तुषार मेहतांनी म्हटलेलं आहे. तुषार मेहता म्हणाले की राष्ट्रपती निवडून येतात आणि राज्यपालांची नियुक्ती मंत्रिमंडळाच्या शिफारशीवरून होते, पण लोकशाहीमध्ये थेट निवडणुका हाच एकमेव मार्ग नसतो. निवडून आलेल्या प्रतिनिधीमार्फत केलेल्या नियुक्त्याही लोकशाहीवरील जनतेच्या विश्वासाचे प्रतीक असतात. राज्यपालांकडे परक्या व्यक्तीप्रमाणे पाहू नये. ते फक्त केंद्राचे प्रतिनिधी नसून प्रत्येक राज्यात संपूर्ण राष्ट्राचे प्रतिनिधी असतात. राज्यपाल हे राष्ट्रहित व राष्ट्रीय लोकशाही इच्छेचे प्रतिबिंब आहेत. भारतीय संविधानिक बंधुभावाचा भाग म्हणून प्रत्येक राज्यात ते कार्यरत असतात. संविधानातील प्रत्येक घटकाचे स्वतंत्र मूलभूत कार्य निश्चित केलेले आहे. एका घटकाने दुसऱ्याच्या मूलभूत कार्यात हस्तक्षेप करणे म्हणजे सप्रेशन ऑफ पॉवर, म्हणजे मॉन्टेस्क्यूनी मांडलेला सत्ता विभाजनाच्या तत्वालाच धक्का देणे होय. काही राजकीय प्रश्नांना फक्त लोकशाही मार्गानेच उपाय शोधावे लागतात. एखाद्या समस्येचे उत्तर शोधताना प्रत्येक घटकाने सत्ता विभाजनाचा आदर राखलाच पाहिजे असे तुषार मेहता यांनी आपल्या लिखित निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. मेहता यांनी पुढे नमूद केलं की या अधिकाराचे स्वरूप संमिश्र व वेगळे असल्यामुळे त्याला संवैधानिक संरक्षण लाभलेले आहे. त्यामुळे जरी न्यायालयीन पुनर्वलोकनाचा विस्तार झाला असला तरी संमतीसारख्या काही क्षेत्रामध्ये न्यायालय हस्तक्षेप करू शकत नाही. संमती देताना किंवा नाकारताना लागू होणाऱ्या कारणांना कोणताही कायदेशीर किंवा संवैधानिक तोडीस तोड पर्याय नाही. म्हणून न्यायालयीन चौकटी त्यावर लागू होऊ शकत नाहीत. त्यांनी इशारा दिला की जर न्यायालयाने सहमती प्रक्रियेचे विस्तृत पुनर्वलोकन केले तर त्यातून राज्यघटनेतील तीनही घटकामधील संतुलन ढासळेल. त्यामुळे न्यायपालिकेला सर्वोच्च स्थान देणारी व्यवस्था निर्माण होईल, जे संविधानाच्या मूलभूत रचनेच्या विरोधात आहे. न्यायालय हे सुप्रीम नाही, म्हणजे संविधानाच्या चौकटीबाहेर जाऊ नका. केंद्राचा सर्वोच्च न्यायालयाला जो इशारा आहे तो या अंगाने आहे. तुषार मेहता यांनी असंही अधोरेखित केलं की भारतीय न्यायव्यवस्थेची ओळख संयमाची आहे. लोकशाहीत निर्माण होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर न्यायालयाकडे असेलच असं नाही. संविधान निर्मात्यांनी जाणीवपूर्वक काही प्रश्न न्यायालयाच्या कक्षेबाहेर ठेवले आहेत. त्यामुळे राज्यपालासारख्या संवैधानिक पदावर न्यायालयीन आदेश लागू होऊ शकत नाहीत. संविधानातील प्रत्येक घटकाचे स्वतंत्र मूलभूत कार्य निश्चित केलेले आहे. एका घटकाने दुसऱ्याच्या मूलभूत कार्यात हस्तक्षेप करणे म्हणजे सत्ता विभाजनाच्या तत्वालाच धक्का देणे होय. काही राजकीय प्रश्नांना फक्त लोकशाही मार्गानेच उपाय शोधावे लागतात. एखाद्या समस्येचे उत्तर शोधताना प्रत्येक घटकाने सत्ता विभाजनाचा आदर राखला पाहिजे, असंही तुषार मेहता यांनी म्हटलेलं आहे. संविधानाने जेव्हा एखाद्या निर्णयाला वेळेची मर्यादा घालून दिलेली असते तेव्हा ती मजकुरात स्पष्टपणे नमूद केलेली असते. मात्र ज्या ठिकाणी अधिकार लवचिक ठेवण्याचा उद्देश असतो तिथे कोणतीही कालमर्यादा घालण्यात येत नाही. अनुच्छेद 200 किंवा 201 मध्ये वेळेची मर्यादा नसल्यामुळे न्यायालय पुनर्वलोकन करून किंवा व्याख्या करून ती लादू शकत नाही. अनुच्छेद 142चा वापर संविधानाच्या तरतुदींना डावलू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयालाही अनुच्छेद 142 अंतर्गत काम करताना संविधानाच्या तरतुदी व तत्वांचे पालन करावेच लागेल. एखाद्या घटकाची कथित चूक, निष्क्रियता किंवा अपयश यामुळे दुसऱ्या घटकाला त्याच्याकडील अधिकार हडप करता येत नाही. जर सार्वजनिक हिताच्या नावाखाली संस्थात्मक असमाधानातून किंवा संवैधानिक आदर्शाच्या आधारे एखाद्या घटकाने दुसऱ्याचे अधिकार बळकावले तर त्यातून संवैधानिक गोंधळ निर्माण होईल, असंही तुषार मेहता यांनी स्पष्ट केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय होता हा जर आपण तपासून पाहिला, सर्वोच्च न्यायालयाने एप्रिल महिन्यामध्ये एक ऐतिहासिक निकाल दिलेला होता. तामिळनाडूचे राज्यपाल आर्यन रवी यांनी तामिळनाडू राज्य सरकारने मंजूर केलेली 10 विधेयके राष्ट्रपतीच्या विचारात म्हणून अडवून ठेवलेली होती. राज्यपालाची ही कृती बेकायदा आणि कायद्याचे चुकीचे उदाहरण असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते. राज्यपाल टेक्निकली राज्याचे प्रमुख असतात.
त्यांच्या नावावर मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ कारभार हाकतात. त्यामुळे राज्यपालांनी घेतलेली भूमिका नियमांना अनुसरून नाही, तसंच त्यामुळे चुकीचा पायंडा पडतो असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. संविधानाच्या अनुच्छेद 142 नुसार आपले अधिकार वापरून न्यायालयाने तामिळनाडू सरकारची 10 विधेयकं मंजूर केलेली होती आणि मग त्या संदर्भामध्ये आता न्यायालयाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेला सरकार म्हणते की न्यायालयाने आपल्या चौकटी बाहेर हस्तक्षेप करू नये. मित्र हो, आपल्याला काय वाटते? सेपरेशन ऑफ पॉवर काय सांगतो? नियंत्रण आणि संतुलन ठेवत असताना कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ह्यांचं एकमेकावर नियंत्रण कशा पद्धतीने असते? आणि खरंच राज्यपालांचा हा अधिकार संवैधानिक होता का? तामिळनाडू विधानसभेची 10 विधेयकं वर्षभर पेंडिंग ठेवणं, राष्ट्रपतीच्या विचाराधीन आहेत म्हणणं हे संयुक्तिक होतं का? आणि मग खरंच न्यायालय ही अधिक हस्तक्षेप करत आहेत का? कारण लोकशाहीमध्ये लोकांचं मत हे अधिक महत्त्वाचं असते. त्यामुळं आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. सेपरेशन ऑफ पॉवरचा वापर म्हणजे काय हे आपण समजून घ्यावं आणि ते समजून द्यावं. त्याबद्दल प्रश्न उपस्थित करावेत, त्यावर चर्चा झाली तर निश्चित आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. मित्र हो, या चॅनल नव्यानं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.